नमस्कार. आजचा उमाविश्वचा भाग हा आपण जरा वेगळा करतोय. म्हणजे चार मैत्रिणी जमल्या की चहा, बिस्किट, खारी मारी आणि गॉसिप अशी एक संकल्पना असते. पण इथे आम्ही तिघी मैत्रिणी आहोत, पण असं काही आम्ही करत नाही आहोत. आम्ही फक्त कवितेवरच्या गप्पा मारतोय, हो ना?
हो ना.
आणि कवितेवरच्या गप्पांपेक्षा सुद्धा कविता ऐकवतोय. आता पावसाळा सुरू आहे. पावसाळ्याच्या कविता ऐकून झाल्यात मागच्या एपिसोडमध्ये. मागच्या भागामध्ये पावसाची कविता ऐकलेली आहे, वेगवेगळ्या कविता ऐकल्या आहेत. कल्पनाताईंनी पावसाची आषाढावरची कविता ऐकवली आहे. सुनंदाताईंनी तुम्हाला एक गझल ऐकवली आहे, कृष्णावरची कवितेवरची कविता ऐकवली आणि आता त्या दोघी आणखीन वेगळ्या विषयावरच्या कविता ऐकवत आहेत. आता मी मध्ये बोलत नाहीये, त्या फक्त कविता ऐकवतील. ऐकवताय ना? म्हणजे तुम्ही मला कविता ऐकवा.
बिलकुल.
हां हां.
हां, लगेच.
नक्की.
कल्पना, तू आधी कविता घेतेस ना?
हो, नक्की.
चल, कविता म्हणते.
कोणती कविता आहे तुमची?
भेट.
भेट.
चल.
प्रेम कविता आहे.
हां हां.
वा.
म्हणजे पाऊस आणि पावसात प्रेम.
प्रेम. कवितेचं शीर्षक आहे भेट. तो देह गव्हाळ सावळा, तो देह गव्हाळ सावळा, नजरेत अक्षरे निळी, शब्दाविन समजून गेल्या मौनाच्या अबोल ओळी, मौनाच्या अबोल ओळी.
वा.
त्या धडधडत्या हृदयाला पडते अनामिकशी पीळ, श्वास रोखून धरते ओठातील गंधित शीळ, ओठातील गंधित शीळ.
सुरेख ना?
हम्म.
वेळ दिल्या घेतल्या विना, वेळ दिल्या घेतल्या विना, व्हावी अवचितशी दृष्टी भेट, हुरहुर काहुर चंचलतेची गाठ मिठीत पडावी थेट, गाठ मिठीत पडावी थेट.
हम्म.
त्या सळसळणाऱ्या पदरावर, त्या सळसळणाऱ्या पदरावर तो रोज गिरवतो कित्ता, त्या सळसळणाऱ्या पदरावर तो रोज गिरवतो कित्ता, त्या अबोल गाठी भेटींच्या, त्या अबोल गाठी भेटींच्या डोळ्यात बोलक्या कविता, डोळ्यात बोलक्या कविता.
हम्म. बर.
तो हळूच छेडतो बासरी, तो हळूच छेडतो बासरी, तरी दूर पोहोचते तान, तो हळूच छेडतो बासरी, तरी दूर पोहोचते तान, निष्पर्ण पानवठ्यावर राधेचे आतुर कान, राधेचे आतुर कान.
हम्म. हम्म. मला आता ह्यातलं काय सळसळणाऱ्या पदरावरती, म्हणजे असे हे जे शब्द आहेत ना, हे आता कवितेत खूप असे क्वचित पाहायला मिळतात, नाहीसे झालेत.
वा. सळसळणार. <laughs> नाहीसे झालेले आहेत. ते सापडतात.
किंवा हा आत्ता त्यांनी डोळ्याचं काय हे एक हे घेतलं,
डोळ्यात बोलक्या कविता, सळसळणाऱ्या
डोळ्यात
हा हा गिरवतो आणि
पदरावर तो रोज गिरवतो कित्ता, त्या अबोल गाठी भेटींच्या डोळ्यात बोलक्या कविता.
बोला की कविता.
बोलक्या कविता. बरं, आता हे हां, डोळ्यात बोलक्या कविता.
फार सुंदर.
असे सुद्धा आता काही उपमा जे असं जे काही आहे हे थोडंसं आपल्याला ऐकायला कमी मिळतं आजकाल.
नाही, मला असं वाटतं की ह्या नवीन लोकांना हे सगळे शब्द कळण्यासाठी हे यूट्यूब चॅनल त्यांनी बघायला हवं.
हं.
कारण काय आहे की इथे ह्या अशाच लोकांच्या कविता येतात आहेत.
हं. हो.
हां, आता म्हणून मला असं वाटतं उमा की आता प्रेम कविता झाली, पावसाच्या कविता झाल्या, पण कुठेतरी सामाजिक भान किंवा सामाजिक विषय सुटतात का, तर त्याविषयी म्हणजे कुठला विषय कवितेचा होईल हे सांगता येत नाही.
हं. हं. ते पाहिजेच. हं. नाही. आता मगाशी नाही का कल्पना त्यांनी बेंच बेंच हा काय कवितेचा विषय आहे का?
आणि हां, बेंच, त्यामुळे एक निर्जीव वस्तू.
हां. हां.
पण वृद्धाश्रम ही काय कवितेचा विषय आहे का?
नाही ना.
पण मी त्यावरची एक कविता ऐकवते.
हां, स्वागत.
आणि मला असं वाटतं एक थोडंसं, नाही, मी कवितेविषयी बोलतच नाही, प्रेक्षकांना श्रोत्यांना ऐकू देत, त्यांना ठरवू देत.
हं.
तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे चामड्याची कुलपं. कविता आहे.
हं.
कल्पना ऐक.
हं.
परवाच पेपरला बातमी वाचली. परवाच पेपरला बातमी वाचली, भर दिवसा घरात चोरी झाली.
हं.
परवाच पेपरला बातमी वाचली, भर दिवसा घरात चोरी झाली. माझ्या घरातली जुनी कुलपं पाहून मलाही वाटलं की आता कुलपं बदलायला झाली.
हं.
तान्हुल्याचं अपहरण झालं हे वाचून कळवळला आतल्या आत जीव.
हो.
तान्हुल्याचं अपहरण झालं हे वाचून कळवळला आतल्या आत जीव. माझंही तान्हुलं कुलपात ठेवावं ही प्रकर्षानं झाली जाणीव. एकतर्फी प्रेमातून खून घडले.
हं.
एकतर्फी प्रेमातून खून घडले काहीही कारण नसताना. अरे देवा, हे घडलंच कसं घराला कुलप असताना? नोकरांवर घर सोपवून जाताना उगाचच असुरक्षित वाटलं. नोकरांवर घर सोपवून जाताना उगाचच असुरक्षित वाटलं, म्हणून ऑफिसमधून येताना तात्काळ कुलपांचं दुकान गाठलं.
हं.
बाजार कुलपांचा बघून डोकं चक्रावून गेलं पार. बाजार कुलपांचा बघून डोकं चक्रावून गेलं पार. आणि वाढलेल्या किमती पाहून कळलं महागाई वाढली आहे फार. मी दुकानदाराला विचारलं, मी दुकानदाराला विचारलं ही किमया कशी घडली. मी दुकानदाराला विचारलं ही किमया कशी घडली. बाकी बाजार थंडच आणि कुलपांचीच किंमत एकदम कशी वाढली.
हं.
कसनुस हसत दुकानदार मला म्हणाला, कसनुस हसत दुकानदार मला म्हणाला, खरं सांगू का बाई, अहो ही तर तुमचीच कृपा, तुमच्याचमुळं वाढली महागाई. कारण जेव्हापासून तुमच्या घरातली चामड्याची कुलप वृद्धाश्रमात गेली,
हो.
कारण जेव्हापासून तुमच्या घरातली चामड्याची कुलपं वृद्धाश्रमात गेली तेव्हापासूनच आमच्याही धंद्याला बऱ्यापैकी बरकत आली. आमच्याही धंद्याला बऱ्यापैकी बरकत
शोकांतिका.
काय उपमा आहे
आली.
खरंच आणि शोकांतिका आहे.
चामड्याची कुलप.
म्हणजे आज आपण आज्या म्हणून आपलं थोडंसं बाजूला ठेवून, आपली आवड बाजूला ठेवून नातींना बघतो, पण हे बघितलं गेलं
खरंच, खरंच.
पाहिजे.
पाहिजे. नातवंडात जसं आपण नाही का गं आपल्या आजी आजोबांच्या समवेत वाढलो, घडलो, मोठं, त्यामुळे घडलो ना, बिघडलो नाही.
त्यांच्यासोबतच वाढलो, मोठं झालो, बिघडलो नाही, हे महत्वाचं आहे.
तसं हां, त्यामुळे तसं ना.
बरोबर.
आणि ही जी साहित्यिक आवड म्हणा किंवा आपली मातृभाषा म्हण, हे जे सगळं आहे ना, हे आजी आजोबाच मुलांमध्ये चांगलं पेरू शकतात.
निश्चित.
त्याचं बीज नंतर आपल्याला फळाला आलेलं बघायला मिळतं.
आणि म्हणून उमा, मला असं वाटतं की ह्या मधल्या पिढीने आजी आजोबा आणि नातवंड यांच्यामधला, मी म्हणणार नाही की तो अगदी परमनंट पूल व्हावा, पण एक साकव व्हावा.
हां. साकव.
आणि तो साकव जर दोघांना सांधत असेल तर अभिजात मराठी निश्चितच मोठी होईल. कारण आमची अर्धवट इंग्रजाळलेली जी मुलं आहेत, हां, तर ह्यांना ह्या अभिजात मराठीची ओळख आजी आजोबांच्या संगतीने नक्कीच होईल ना.
पिढी आहे पुढची. नक्कीच होणार. आता हा शब्द ऐकला साकव.
बरोबर.
साकव शब्द आता किती साहित्यात किती ठिकाणी वापरला जातो सांग?
फार कमी आहे.
फार कमी आहे. म्हणजे मी एक उदाहरण सांगते, एका शाळेमध्ये एका धड्यामध्ये साकव हा शब्द होता. तर त्या साकव शब्दाचा अर्थ त्या बाईंनी साकव शब्दाचा अर्थ साकव असाच सांगितला होता. म्हणजे त्या बाईंनाही साकव शब्द माहिती नव्हता.
साकव शब्द सारखं माहिती.
असे अनेक शब्द बघा तुम्हाला आठवत आहेत का?
साकव शब्दाचा खरा अर्थ तात्पुरता बांधलेला पूल.
हां, तात्पुरता बांधलेला पूल, कच्चा पूल. आणि असे अनेक शब्द बघा तुम्हालाही आठवत जातील. विचारा आपल्या आजी आजोबांना, विचारा आपल्या आई वडिलांना, आणि असे अनेक शब्द आज कमेंट बॉक्समध्ये येऊ देत. आणि आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपलं उमाविश्व यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूबच्या लिंकवर पहा, व्हॉट्सअपच्या मेसेजवर आपला आजचा भाग बघू नका, आजचा काय कुठलाही भाग. यूट्यूबच्या लिंकवर जा, उमा विश्वच्या लिंकवर जा, चॅनल सबस्क्राईब करा, आजचा भाग बघा आणि असे काही शब्द आठवत आहेत का बघा, लिहा कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार.